एक व्यक्ती, एक मत आणि एक मूल्य या आधारावरती आपण राजकीय समानता तर निर्माण केली आहे. पण बाबासाहेब म्हणाले की political equality has no value unless a social and economic equality lies beneath it. जोपर्यंत राजकीय लोकशाहीसोबत सामाजिक आणि आर्थिक लोकशाही या देशात निर्माण होत नाही, तोपर्यंत राजकीय लोकशाहीला अर्थ नाही. आणि बाबासाहेब म्हणाले की what does a social and economic equality mean? ते म्हणाले की the way wherein the liberty, equality and fraternity work together is what is meant by the social and economic equality. आणि बाबासाहेब म्हणाले की लिबर्टी, इक्वॅलिटी अँड फ्रॅटर्निटी हे वेगवेगळे नाही, तर trinity of equality, liberty and fraternity, that is what will lead us to the political, social and economic equality. Babasaheb म्हणाले की नुसतंच जर लिबर्टी असेल तर then जो शक्तिवान आहे तो जे कमजोर आहेत त्यांच्यावरती राज्य करेल, त्यांना दाबून ठेवेल. आणि जर नुसतंच इक्वॅलिटी असली तर मग माणसाला आपल्या आयुष्यामध्ये पुढे जाण्याकरता, चांगलं काम करण्याकरता काही इनिशिएटिव्ह राहणार नाही. म्हणून ते म्हणाले की liberty and equality both are necessary, but at the same time we require fraternity, बंधुत्व, बंधुभाव, which will keep the liberty and equality within their bounds and ensure that the liberty and equality coexist without any friction. आणि म्हणून आपल्या राज्यकर्त्यांचं, आपल्या घटनाकर्त्यांचं सामाजिक आणि आर्थिक समानता निर- समानतेकडे वाटचाल करण्याची आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. बाबासाहेब म्हणाले की on twenty six of January nineteen fifty we'll be entering into of era of contradictions. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपण एका विरोधाभासाकडे प्रवास करू. राजकीय स्तरावर तर आपण समानता आणलेली आहे, परंतु सामाजिक स्तरावरती हा देश चार कंपार्टमेंट्समध्ये विभागला गेलेला आहे. आणि ते कंपार्टमेंट असे की एका कंपार्टमेंटमधून दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये एंट्री ही परमिसिबल नाही. आणि on economic plane we have a society, we have the vast wealth of the country concentrated in few hands, wherein the vast majority of the people find it difficult to meet two ends of the day. दोन वेळचं त्यांना अन्न मिळत नाही. आणि म्हणून बाबासाहेब म्हणाले की जोपर्यंत आपण हा विरोधाभास दूर करणार नाही आणि या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक लोकशाही निर्माण करणार नाही, तर हा जो लोकशाहीचा डोलारा जो आपण मोठ्या मेहनतीने उभा केलेला आहे तो एखाद्या पत्त्याच्या घरासारखा कोसळून पडेल. आणि मला आनंद आहे की गेल्या पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या राज्यघटनेने जो प्रवास केलेला आहे तो अतिशय सकारात्मक असा आहे. मग देशाच्या त्या तिन्ही विंग्स असो, लेजिस्लेचर, आपली लेजिस्लेटिव्ह असेंब्ली, पार्लमेंट किंवा एक्झिक्युटिव्ह, कार्यपालिका आणि ज्युडिशरी, यांनी घटनाकारांना अभिप्रेत असलेलं कार्य पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पार्लमेंटनी, लेजिस्लेचरने अनेक असे कायदे केले की ज्या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक समानता येईल. उदाहरणार्थ लँड सिलिंग ॲक्ट, जेणेकरून ज्यांच्याकडे हजारो एकर जमीन होती त्यांची जमीन काढून घेण्यात येऊन जे भूमिहीन आहेत त्यांना देण्यात आली. त्याचप्रमाणे टेनन्सी अबॉलिशन ॲक्ट, मजुरांच्या हिताचे अनेक ॲक्ट आपण केलेले आहेत. आणि जेव्हा जेव्हा न्यायालयापुढे हा प्रश्न यायचा की फंडामेंटल राईट्स आणि डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स, बाबासाहेबांचं सगळ्यात महत्त्वाचं जर घटनेमध्ये कुठलं योगदान असेल तर ते म्हणजे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स. या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक सामाजिक आणि आर्थिक समता निर्माण करण्याकरता बाबासाहेबांनी जो पार्ट फोर आहे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स तो आपल्या घटनेमध्ये अंतर्भूत केला. आणि सुरुवातीचा जो भारतीय न्यायव्यवस्थेचा जो वाटचाल होती तो म्हणजे जेव्हा जेव्हा डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आणि फंडामेंटल राईट्स यांच्यामध्ये कॉन्फ्लिक्ट येईल तर fundamental rights and will have to will be superior to the directive principles. The directive principles will have to give a way to the fundamental rights. परंतु एकोणीसशे त्र्याहत्तरच्या नंतर केशवानंद भारतीच्या जजमेंट नंतर सुप्रीम कोर्टाने जरी अमेंडिंग पॉवर्स ऑफ the कॉन्स्टिट्यूशनवरती vertical division झालं तरी डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आणि फंडामेंटल राईट्स या दोघांच्याही समान महत्वाबद्दल ऑलमोस्ट युनॅनिमिटी होती केशवानंद भारतीमध्ये. आणि त्यानंतर आपण एकोणीसशे त्र्याहत्तर नंतरच्या भारतीय न्यायव्यवस्थेचा जर प्रवास बघितला तर भारतीय न्यायव्यवस्थेने या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक समानता निर्माण करण्याच्या दृष्टीने जे जे कायदे झाले, ज्या ज्या ॲक्शन घेण्यात आल्या त्या नेहमीच उचलून धरल्या. मग तो इंदिरा स्वानीचा जजमेंट असो, एन एम थॉमसचं जजमेंट असो, सध्या मागच्या सहा सात महिन्यापूर्वी कॉन्स्टिट्यूशन बेंच दिलेले बेंच दिलेलं क्लासिफिकेशनचं जजमेंट असो, असे अनेक जजमेंट आहे ज्या जजमेंटमधून या देशात सामाजिक आणि आर्थिक समानता निर्माण करण्याच्या दृष्टीनं कार्य झालेलं आहे. मी या प्रसंगी पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि मला खात्री आहे की इमारत चांगली तर आपल्याला मिळालेली आहे, अतिशय सुसज्ज अशी इमारत आहे, ज्याला आपण अल्ट्रा मॉडर्न म्हणतो अशी इमारत आहे. परंतु या ठिकाणी एवढीच अपेक्षा व्यक्त करेल की या इमारतीमधून या देशाचा जो शेवटचा नागरिक आहे, या देशाचा जो गरीब नागरिक आहे, त्याला कमीत कमी खर्चात आणि कमीत कमी वेळ वेळेत न्यायदान मिळेल आणि खऱ्या अर्थानं भारताच्या घटनाकारांचं या देशात सामाजिक आणि आर्थिक समानता निर्माण करण्याचं स्वप्न पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त करून माझे भाषण संपवितो.